मंगळवेढ्याच्या शाळेतील प्रांगणात भरला विद्यार्थ्यांचा आनंदी बाजार. एका दिवसात विद्यार्थ्यांनी तब्बल अडीच लाखांची केली उलाढाल.
विद्यार्थ्यांना शालेय जीवनात व्यवहार चातुर्य समजावे यासाठी आनंदी बाजारसारखे उपक्रम मदत करतात, त्यातून विद्यार्थ्यांचे व्यवहार ज्ञान वाढीस लागते, असं प्रतिपादन मंगळवेढा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पद्माकर अहिरे यांनी केलं. दलित मित्र कदम गुरुजी महाविद्यालय इंग्लिश स्कूल आणि कॉलेज मंगळवेढा तसंच शिवतेज प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमाने होणाऱ्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त आयोजित आनंदी बाजार प्रशालेच्या प्रांगणात भरवण्यात आला होता. त्याप्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी दलित मित्र कदम गुरुजी यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आलं. या बाजारामध्ये फळांची एकोणचाळीस, खाद्यपदार्थांचे एकशे दहा, पालेभाज्यांचे शहाण्णव, रानभाज्यांचे छत्तीस, फळभाज्यांचे त्रेचाळीस व इतर सेहेचाळीस स्टॉल विद्यार्थ्यांनी लावले होते. जवळपास दोन ते अडीच लाख रुपयांची उलाढाल यामध्ये झाली. यामध्ये पाचवी ते बारावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांचा सहभाग होता. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बालाजी शिंदे यांनी केलं तर आभार श्रीकांत पाटील यांनी मानले.